श्री स्वामी समर्थ. साप्ताहिक राशी भविष्यामध्ये आपलं स्वागत आहे. रविवार पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस ते शनिवार एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या आठवड्याचं आपण साप्ताहिक राशी भविष्य पाहूयात. या आठवड्यातील महत्त्वाचे दिवस पुढील प्रमाणे आहे. सोळा डिसेंबर रोजी धनुर्मासारंभ आहे. अठरा डिसेंबर रोजी संकष्ट चतुर्थी आहे. चंद्रोदय रात्री नऊ वाजून तीन मिनिटांनी आहे आणि एकवीस डिसेंबर रोजी उत्तरायण आरंभ होत आहे. या आठवड्यामध्ये चंद्राचं भ्रमण प्रमुखतः मिथुन, कर्क आणि सिंह राशीमध्ये असणार आहे. या आठवड्यामध्ये रवी ग्रहाचं धनु राशीमध्ये पंधरा तारखेला राशांतर होत आहे. याचा बारा राशींवर कसा परिणाम होत आहे ते आपण पाहूयात. साप्ताहिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे युट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं साप्ताहिक राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा संमिश्र लाभाचा आहे, त्यामुळे प्रसंग ओळखून वागावं. आर्थिक व्यवहार करत असताना विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल, परंतु खर्चाच्या प्रमाणातही वाढ होण्याची दाट शक्यता आहे. गुंतवणूकदारांसाठी येणारा हा आठवडा सामान्य प्रतीचा आहे. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल, तुमच्या कामाची व्याप्ती वाढलेली असेल, परंतु या आठवड्यामध्ये थोडी आर्थिक आवक तुमची घटेल. सावधपणे आर्थिक निर्णय घ्यावेत. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करण्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील. विरोधकांच्या कारवाया आठवड्याच्या सुरुवातीला वाढण्याची शक्यता आहे. व्यावसायिक स्थिरतेसाठी तुम्हाला विशेष प्रयत्न करावे लागतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. आर्थिक निर्णय योग्य ठरण्यासाठी तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य घ्यावं लागेल. सामाजिक कार्यामध्ये तुमचा मोठा सहभाग राहील. नवीन योजना राबवत असताना या आठवड्यामध्ये दक्षता बाळगाव्यात. या आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे पंधरा, सोळा आणि सतरा हे तीन दिवस तुम्हाला विरोधकांच्या कारवायाला सामोरं जावं लागेल, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये वाढलेला हा विरोध तुम्हाला मोठे त्रास देणारा ठरेल. कम्युनिटी मार्केट, शेअर्समध्ये आणि बांधकाम व्यवसायामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी हा आठवडा सावधपणे व्यतीत करावा. या आठवड्यामध्ये चुकलेला एखादा निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसान देणारा ठरेल. अठरा आणि एकोणीस हे दोन दिवस तुम्हाला कौटुंबिक सौख्य लाभेल. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. या दोन दिवसांमध्ये घेतलेले कुटुंबाशी निगडीत निर्णय तुम्हाला लाभदायक ठरणार आहेत. त्यामुळे या आठवड्याचं नियोजन करत असताना हे दोन दिवस कौटुंबिक सौख्य, कौटुंबिक अडीअडचणी सोडवण्यासाठी ठेवणं गरजेचं आहे. व्यवसायाचे महत्त्वाचे निर्णय घेण्याची गरज भासल्यास वीस आणि एकवीस हे दोन दिवस तुमच्यासाठी अतिशय उत्तम आहेत. या दोन दिवसांमध्ये घेतलेले महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुम्हाला उत्तम लाभ देणारे ठरतील. व्यवसायामध्ये अडलेल्या कामांच्या पाठपुराव्यासाठी अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस हे चार दिवस तुमच्यासाठी आहेत. या चार दिवसांमध्ये केलेला पाठपुरावा तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये उत्तम लाभ देणारा ठरेल. नाविन्यपूर्ण योजना आखण्यासाठी तुम्हाला हा आठवडा अनुकूलता प्रदान करणार आहे.
आठवड्याच्या सुरुवातीला निर्माण झालेली ग्रहांची नकारात्मकता, वाढलेला विरोध हा तुमचा कदाचित मनचित्त स्वास्थ्यावरती नकारात्मक परिणाम करणारा ठरेल, परंतु याचा कुठलाही आपल्यावरती परिणाम होऊ देऊ नये. या आठवड्याच्या सुरुवातीला निर्माण झालेली ही नकारात्मकता किंवा आठवड्याच्या सुरुवातीला निर्माण झालेला कार्यक्षेत्रामध्ये वाढलेला विरोध हा दूर करण्यासाठी आणि त्याचा प्रभाव टाळण्यासाठी किंवा प्रभाव कमी करण्यासाठी आपण पंधरा तारखेला दुपारी अडीच वाजेपर्यंत दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन पांढऱ्या वस्तू अर्पण कराव्यात आणि आपल्या यशकीर्तीसाठी भगवंताकडे प्रार्थना करावी. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा संमिश्र लाभाचा आहे, तरी देखील तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल. आठवड्याच्या सुरुवातीला लाभलेल्या ग्रहांच्या अनुकूलतेमुळे तुम्हाला या आठवड्यामध्ये महत्त्वाचे निर्णय घेता येतील. पंधरा, सोळा आणि सतरा हे तीन दिवस तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. या तीन दिवसांमध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला आर्थिक स्थिरता देणारे ठरतील. या तीन दिवसांमध्ये तुम्ही महत्त्वाच्या गुंतवणुकी कराव्या. कमोडिटी मार्केट आणि शेअर्समध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावेत. सरकारी अधिकारी आणि खाजगी कंपन्यांमधील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी अठरा आणि एकोणीस या दोन तारखांना विशेष दक्षता बाळगावी. तुम्हाला मोठे निर्णय घेण्यासाठी सावध राहणं गरजेचं आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा करत असताना विशेष दक्षता या दोन दिवसांमध्ये तुम्हाला बाळगावी लागेल. अठरा आणि एकोणीस हे दोन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत केल्यास इतर पाच दिवस म्हणजे पंधरा, सोळा, सतरा, वीस आणि एकवीस हे पाच दिवस तुमच्यासाठी विशेष अनुकूलता प्रदान करणारे आहेत. या पाच दिवसांमध्ये तुम्हाला आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य, सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त होऊ शकते. धाडसी आणि धडाडीचे निर्णय घेण्यासाठी हा आठवडा तुमचा कायमस्वरूपी आठवणीत राहील. या आठवड्यामध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरतील. नवीन वास्तू विकत घेणं, वाहन विकत घेणं, यंत्रसामुग्रीची खरेदी करणं यासारख्या महत्त्वाच्या कामांसाठी हा आठवडा अतिशय अनुकूल आहे. तुमच्या भाग्यवृद्धीसाठी आणि येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी या आठवड्यामध्ये अठरा तारखेला येणाऱ्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती मंदिरामध्ये जाऊन गणपती अथर्वशीर्षाचा पाठ करणे आणि त्या ठिकाणी खव्याचे पदार्थ अर्पण करावेत आणि त्याचबरोबर एक लाल फूल गणपतीला अर्पण करावं. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण जाईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. बारा राशींपैकी मिथुन रास अशी रास आहे की ज्या राशीला या आठवड्यामध्ये सात दिवसांपैकी सहा दिवस अनुकूलता प्रदान करणारे आहेत. त्यामुळे या आठवड्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करावेत. अडकलेल्या कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. सरकार दप्तरी अडकलेली काही कामं असतील त्यासाठी तुम्ही विशेष प्रयत्न करावे. नोकरी आणि शिक्षणासाठी परदेशामध्ये जाण्याची महत्त्वाकांक्षा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी येणारा हा आठवडा अनुकूलता प्रदान करणारा आहे. या आठवड्यामध्ये केलेले प्रयत्न तुम्हाला निश्चितपणे यश देतील आणि तुमच्या महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला साथ देतील. या आठवड्यामध्ये निर्माण झालेली ग्रहांची अनुकूलता महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्रदान करणारी आहे. सरकार दप्तरी अडकलेल्या कामांचा या आठवड्यामध्ये तुम्ही पाठपुरावा करावा.
कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीनं, नवीन योजना राबवण्याच्या दृष्टीनं, नवीन वस्तू वाहन विकत घेण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त या आठवड्यामध्ये प्रयत्न करणं गरजेचं आहे. या आठवड्यामध्ये केलेला प्रयत्न तुम्हाला दूरगामी लाभ देणारा ठरेल. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच म्हणजे पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस हे सहा दिवस तुमच्या दृष्टीनं विशेष अनुकूलता प्रदान करणारे आहेत. या आठवड्याचं योग्य नियोजन तुम्ही केल्यास तुमच्या अनेक अडचणी तुम्ही या आठवड्यामध्ये सोडवू शकाल. सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. कौटुंबिक आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. या आठवड्याच्या पंधरा तारखेला दुपारी अडीच पर्यंत पौर्णिमा आहे. या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कुलदैवत आणि कुलस्वामिनीचं दर्शन घ्यावं आणि आपल्या भाग्यवृद्धीसाठी प्रार्थना करावी. त्याचबरोबर अठरा तारखेला येणाऱ्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती मंदिरामध्ये जाऊन तुम्ही लाल फुलं अर्पण करावी आणि तुम्ही भाग्यवृद्धीसाठी प्रार्थना करावी. कर्करास कर्क राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण जाईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. भाग्यवृद्धिकारक या आठवड्याची सुरुवात होईल. या आठवड्याच्या सुरुवातीला येणारे पंधरा, सोळा आणि सतरा हे तिन्ही दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत केल्यास येणारा आठवडा तुम्हाला उत्तम लाभ देणारा ठरेल. या तिन्ही दिवसांमध्ये तुम्हाला विरोधकांच्या कारवायांना सामोरं जावं लागेल. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये वावरणारे मंडळी आणि त्याचबरोबर खाजगी क्षेत्रामध्ये नोकरी करणाऱ्या मंडळींनी या आठवड्यामध्ये विशेष दक्षता बाळगावी. या आठवड्यामध्ये तुम्हाला मोठ्या विरोधाला सामोरं जावं लागू शकतं आणि त्याचा परिणाम तुमच्या मनचित्त स्वास्थ्य आणि तुमच्या कारकिर्दीवरती होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे हा आठवडा तुम्ही जास्तीत जास्त सावधपणे व्यतीत करावा. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना या आठवड्यामध्ये विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीनं अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस हे चार दिवस तुम्हाला महत्त्वाचे आहेत. या चार दिवसांमध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुमचा जीवन पटल बदलून टाकतील इतके तुम्हाला ग्रहांची अनुकूलता देणारे आहेत. आर्थिक स्थिरता तुम्हाला या आठवड्यामध्ये प्राप्त होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा करण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. धार्मिक सामाजिक कार्यामध्ये या चार दिवसांमध्ये तुमचा सहभाग वाढेल. या चार दिवसांमध्ये तुम्ही कुटुंबासमवेत सहलीचे बेत आखाल, आनंदी आणि उत्साही दिवस घालवू शकाल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा या चार दिवसांमध्ये तुम्ही पाठपुरावा करणं गरजेचं आहे. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं यासारख्या महत्त्वाच्या आर्थिक कामांचा या चार दिवसांमध्ये तुम्ही पाठपुरावा करावा. आठवड्याच्या सुरुवातीला निर्माण झालेल्या विरोधाला तुम्ही जुमानू नये आणि त्या विरोधाकडे दुर्लक्ष करावं. याचा कुठलाही परिणाम तुम्ही तुमच्या मनचित्तावरती होऊ देऊ नये. असं केल्यास पूर्ण आठवडा तुमचा नकारात्मकतेमध्ये जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या आठवड्याचं नियोजन करत असताना, हा आठवडा व्यतीत करत असताना शांत चित्तानं, स्थिर मनानं प्रसंगाचं अवलोकन करून महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. या आठवड्यामध्ये तुम्ही कुठल्याही स्वरूपाच्या वादाच्या केंद्रस्थानी असणार नाही याची दक्षता घ्यावी. आपण कुणाचीही टीका टिप्पणी करू नये आणि शांत चित्तानं, स्थिर मनानं दिवस व्यतीत करावेत. आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे पंधरा तारखेला दुपारी अडीच पर्यंत असलेल्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही दत्त महाराजांच्या आणि खंडोबाच्या मंदिरामध्ये जाऊन पांढरे वस्त्र अर्पण करावे आणि भाग्यवृद्धीसाठी प्रार्थना करावी.
सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आहे. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. धार्मिक सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी येणारा हा आठवडा महत्त्वपूर्ण निर्णयांचा आहे. आठवड्याची सुरुवात तुमची अनुकूलतेने होईल. पंधरा, सोळा, सतरा हे तीन दिवस तुमच्या दृष्टीने विशेष अनुकूल आहेत. गेल्या काही दिवसांपासून ज्या महत्त्वाच्या कामांचे तुम्ही पाठपुरावा करत होतात ती कामं पूर्ण होण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे त्या दृष्टीने तुम्ही पाठपुरावा करणं गरजेचं आहे. आठवड्याची सुरुवात तुमची उत्तम होईल. व्यवसायामध्ये जुने हितसंबंध दृढ करण्याच्या दृष्टीने तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली आहे. त्यामुळे येणारा हा आठवडा तुम्हाला अनुकूलता प्रदान करणार आहे. व्यावसायिक स्थिरता या आठवड्यामध्ये तुम्हाला प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये झालेली ही वाढ, घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला अनुकूलता प्रदान करणारे आहेत. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला साथ देणारे आहेत. या आठवड्यामध्ये येणारे अठरा आणि एकोणीस हे दोन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. या दोन दिवसांमध्ये तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रसंग परिस्थितीचं अवधान राखून तुम्ही वागावं. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही आर्थिक मोहाला तुम्ही बळी पडू नये. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना या दोन दिवसांमध्ये तुम्ही विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. वीस आणि एकवीस हे दोन दिवस तुमची भाग्यवृद्धी करणारे आहेत. त्यामुळे महत्त्वाचे निर्णय यामध्ये तुम्ही घेऊ शकाल. नवीन योजना तुम्ही राबवू शकाल. या आठवड्याचं अवलोकन करत असताना पंधरा, सोळा, सतरा, वीस आणि एकवीस हे पाच दिवस तुमच्या दृष्टीने अनुकूलता प्रदान करणारे आहेत. जुने हितसंबंध दृढ करणं, आर्थिक नियोजन करणं, जुनी येणी वसूल करणं यासारख्या महत्त्वाच्या कामांसाठी हा आठवडा तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण जाईल. हा आठवडा तुम्ही जिद्द आणि चिकाटीनं व्यतीत करणं गरजेचं आहे. या आठवड्यामध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरतील आणि चुकलेला एखादा जरी आर्थिक निर्णय हा तुम्हाला दूरगामी नुकसान देणारा ठरेल. त्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ नयेत. या आठवड्यामध्ये येणाऱ्या अठरा तारखेच्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही एकवीस वेळा गणपती अथर्वशीर्षाचा पाठ करावा आणि गणपती मंदिरामध्ये जाऊन लाल वस्तू अर्पण कराव्यात. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा भाग्यवृद्धिकारक आहे. मोठे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. नवीन योजना तुम्ही राबवू शकाल. आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा तुम्हाला करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आठवड्याच्या सुरुवातीपासूनच तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली आहे. त्यामुळे तुमचा आनंद आणि उत्साह वाढलेला असेल. सरकार दप्तरी अडकलेली कामं तुम्ही पूर्ण करू शकाल. खाजगी क्षेत्रामध्ये आणि सरकारी क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मोठ्या अधिकाऱ्यांसाठी हा आठवडा अनुकूलता प्रदान करणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला मोठ्या जबाबदाऱ्यांना सामोरं जावं लागेल. या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल. व्यावसायिक व्याप्तीच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
पंधरा, सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस हे पाच दिवस तुमच्या दृष्टीने विशेष अनुकूलता दर्शवणारे आहेत. या आठवड्यामध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला उत्तम लाभ देणारे ठरतील. नवीन योजनांचा या आठवड्यामध्ये तुम्हाला पाठपुरावा करता येईल. वीस आणि एकवीस हे दोन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. या दोन दिवसांमध्ये मोठे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. या दोन दिवसांमध्ये कार्यक्षेत्रात विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. सावधपणे तुम्ही निर्णय घ्यावेत. नवीन योजना राबवत असताना या दोन दिवसांमध्ये विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. भागीदारी व्यावसायिकांसाठी या आठवड्यामध्ये उत्तम लाभाचं ग्रहमान आहे. नवीन व्यापारी हितसंबंध दृढ करण्यामध्ये तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली आहे. या आठवड्यामध्ये अठरा तारखेला येणाऱ्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही गणपती मंदिरामध्ये जाऊन लाल वस्तू अर्पण कराव्यात आणि गणपतीला जलाभिषेक करावा. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आहे. नवीन योजना राबवण्याचा आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला एकही दिवस प्रतिकूलता दर्शवत नाही, त्यामुळे हा आठवडा तुमच्या दृष्टीने विशेष महत्त्वाचा आहे. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्यामध्ये तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. हा आठवडा तुमचा अत्यंतिक लाभाचा जाण्याची शक्यता आहे. या आठवड्यामध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरतील. नवीन योजनांचा या आठवड्यामध्ये तुम्हाला पाठपुरावा करता येईल. तुमच्या कार्यकुशलतेचं सर्वांकडून कौतुक होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. या आठवड्यामध्ये बारा राशींपैकी तुळ रास अशी रास आहे की जिला सातही दिवस अनुकूलता प्रदान करणारे आहेत. विरोधकांवर मात करण्यासाठी लाभ देणारे आणि साथ देणारे आहेत. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा करण्यासाठी मदत करणारे आहेत. हा आठवडा तुम्हाला अत्यंतिक लाभाचा आहे. त्यामुळे या आठवड्यामध्ये घेतलेले निर्णय, या आठवड्यामध्ये केलेलं नियोजन तुम्हाला दूरगामी लाभ देणारं ठरेल. त्या दृष्टीने तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करावेत. पंधरा तारखेला दुपारी अडीच वाजेपर्यंत तुम्ही दत्त महाराजांच्या आणि कुलदैवताच्या मंदिरामध्ये जाऊन पांढरे वस्त्र अर्पण करावे आणि अठरा तारखेला येणाऱ्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती मंदिरामध्ये जाऊन तुम्ही लाल वस्त्र अर्पण करावे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा संमिश्र लाभाचा आहे. आठवड्याची सुरुवात थोडी नकारात्मक होण्याची शक्यता आहे. पंधरा, सोळा, सतरा हे तीन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. कार्यक्षेत्रामध्ये विरोध वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये वावरणाऱ्या मंडळींनी या आठवड्यामध्ये विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. नवीन योजना राबवत असताना या आठवड्यामध्ये सावध राहावं. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा करत असताना, नवीन योजना राबवत असताना आठवड्याची सुरुवात थोडी नकारात्मक होण्याची शक्यता आहे, त्यामुळे विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय या आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत.
त्यामुळे पंधरा, सोळा, सतरा ह्या तीन तारखांना तुम्ही विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. या तीन दिवसांमध्ये चुकलेला एखादा महत्त्वाचा निर्णय दूरगामी नुकसान देणारा ठरेल. व्यावसायिक निर्णय घेत असताना हे तीन दिवस तुम्ही सावध राहावं. मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. कार्यक्षेत्रामध्ये दक्षतापूर्वक वावरावं. या तीन दिवसांमध्ये प्रवास करत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस हे चार दिवस तुमची भाग्यवृद्धी करणारे आहेत. या चार दिवसांमध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय महत्त्वपूर्ण आर्थिक स्थिरता देणारे ठरतील. नवीन योजनांचा पाठपुरावा करण्यासाठी तुम्हाला सहाय्यभूत ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये या चार दिवसांमध्ये तुम्हाला मोठं यश येईल. सामाजिक प्रतिष्ठा या चार दिवसांमध्ये वाढलेली असेल. आठवड्याच्या सुरुवातीला ग्रहांची आलेली नकारात्मकता किंवा प्रतिकूलता ही तुमच्या मनचित्त स्वास्थ्य आणि तुमच्या कार्यशैलीवर परिणाम करणार नाही, याकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. या आठवड्याच्या सुरुवातीला चुकलेला एखादा निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसान देणारा ठरू शकतो. त्यामुळे हा आठवडा वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी संयमपूर्वक व्यतीत करावा. या आठवड्यामध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्याची गरज भासल्यास अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस हे चार दिवस तुमच्यासाठी आहेत. त्या दृष्टीने तुम्ही या आठवड्याचं नियोजन करावं. आठवड्याच्या सुरुवातीलाच म्हणजे पंधरा तारखेला दुपारी अडीच वाजेपर्यंत कुलदैवत, कुलस्वामिनी आणि दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही पांढरी फुलं आणि पांढरे पेढे अर्पण करावे आणि भाग्यवृद्धीसाठी प्रार्थना करावी. धनुरास धनुराशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा सामान्य प्रतीचा आहे, संमिश्र लाभ देणारा आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेण्यासाठी दक्षतापूर्वक वागणं गरजेचं आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये म्हणजे बँकिंग सेक्टर असेल, शेअर्स, कम्युनिटी मार्केटमध्ये, प्रायव्हेट फायनान्समध्ये काम करणाऱ्या मंडळींनी या आठवड्यामध्ये सावधपणे निर्णय घ्यावेत. प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा करत असताना विशेष दक्षता बाळगावी. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये या आठवड्यात तुम्हाला मोठं सहकार्य प्राप्त होऊ शकतं. आठवड्याची सुरुवात तुमची आनंदाने होईल. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील, परंतु अठरा आणि एकोणीस हे दोन दिवस तुम्हाला सावधपणे व्यतीत करणं गरजेचं आहे. कौटुंबिक समस्या यामध्ये वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे विशेष दक्ष राहावं. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये या आठवड्यातले बरेच दिवस तुमचे व्यतीत होतील. या आठवड्यामध्ये तुम्ही महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेऊ शकाल. त्यासाठी पंधरा, सोळा, सतरा, वीस आणि एकवीस हे पाच दिवस तुम्ही राखून ठेवावेत. या पाच दिवसांमध्येच तुम्ही महत्त्वाचे निर्णय घ्यावेत, आर्थिक नियोजन करावेत. या आठवड्याच्या मध्यात म्हणजे अठरा आणि एकोणीस तारखेला आलेली ग्रहांची प्रतिकूलता तुम्हाला सावधपणे वागण्याचे संकेत देणार आहे. हा आठवडा तुम्ही जास्तीत जास्त सावधपणे व्यतीत करावा. दूरगामी निर्णय घेण्यासाठी आधी सांगितलेले जे पाच दिवस आहेत ते पाच दिवस राखीव ठेवणं गरजेचं आहे. या आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे पंधरा तारखेला दुपारी अडीच वाजेपर्यंत कुलदैवत आणि कुलस्वामिनीच्या मंदिरामध्ये जाऊन नैवेद्य दाखवावा आणि एकवीस रुपये दक्षिणा अर्पण करावी.
मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुम्ही सावधपणे घ्यावेत. या आठवड्यामध्ये तुम्हाला ग्रहांची प्रतिकूलता आलेली आहे. साडेसातीची तीव्रता या आठवड्यामध्ये वाढेल. कुठल्याही ग्रहांची साथ या आठवड्यामध्ये तुम्हाला लाभणार नाही, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त सावधपणे दिवस व्यतीत करावेत. महत्त्वाचे निर्णय घेत असताना वरिष्ठांचा आणि गुरुजनांचा सल्ला घ्यावा. नवीन योजना राबवत असताना वरिष्ठांबरोबर चर्चा, सल्लामसलत करावी. सहकाऱ्यांशी, कामगारांशी कुठल्याही स्वरूपाचा वादविवाद या आठवड्यामध्ये तुम्ही वाढवू नये. नवीन योजना राबवत असताना, महत्त्वाचे निर्णय घेत असताना सर्वांचं सहकार्य कसं प्राप्त होईल याकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. या आठवड्यामध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्याची गरज भासल्यास, आवश्यकता भासल्यास अठरा आणि एकोणीस हे दोन दिवस तुम्ही राखीव ठेवावे. या आठवड्याचं नियोजन तुम्ही शांत चित्तानं, स्थिर मनानं केल्यास ग्रहांच्या या प्रतिकूलतेचा तुमच्यावर परिणाम होणार नाही. साडेसातीची तीव्रता यामुळे वाढल्याची तुम्हाला जाणीव होईल. प्रवास करत असताना, आर्थिक निर्णय घेत असताना तुम्ही विशेष दक्षता बाळगावी. कमोडिटी मार्केट, शेअर्स, बांधकाम क्षेत्रामध्ये कार्यरत मंडळी, शेतीशी निगडीत व्यापार व्यवसाय करणारे मंडळी, भुसार मालाचे व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आणि कापड आणि फॅशन इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या मंडळींनी हा आठवडा जास्तीत जास्त दक्षतापूर्वक व्यतीत करावा. या आठवड्यामध्ये चुकलेला एखादा निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसान देणारा ठरेल. प्रसंग परिस्थिती ओळखून तुम्ही वागावं. कुठल्याही स्वरूपामध्ये, कुठल्याही प्रसंगामध्ये तुमचं चित्त अस्थिर होऊ देऊ नये आणि शांत चित्तानं तुम्ही निर्णय घ्यावेत. या आठवड्यामध्ये तुम्ही राखलेला संयम आणि घेतलेले संयमपूर्वक निर्णय हे तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरतील, यापेक्षा तुमचे दूरगामी नुकसान टाळणारे ठरणार आहेत. त्यामुळे हा आठवडा मकर राशीच्या व्यक्तींनी जास्तीत जास्त सावधपणे व्यतीत करावा. आठवड्याच्या सुरुवातीला येणारी पंधरा तारीख, या पंधरा तारखेला कालभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही एकवीस रुपये दक्षिणा, हार, नारळ, वस्त्र आणि पांढरे पेढे अर्पण करावेत. या कुठल्याही वस्तू आपण घरी घेऊन येऊ नयेत. आणि अठरा तारखेला येणाऱ्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती मंदिरामध्ये जाऊन लाल वस्त्र आणि पेढे अर्पण करावेत. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा संमिश्र लाभाचा आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय या आठवड्यामध्ये तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत आणि कोणाकडेही व्यक्तही होऊ नये. कदाचित एखादी फसवी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य या आठवड्यामध्ये प्राप्त होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुम्हाला घेता येतील. नवीन योजनाही तुम्हाला राबवता येतील. सर्व गोष्टी सुरळीत चालू असताना मध्ये अडचणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे अठरा आणि एकोणीस हे दोन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. महत्त्वाचे निर्णय घेत असताना या दोन दिवसांमध्ये दक्षता बाळगावी. कुठल्याही फसव्या परिस्थितीला बळी पडू नये. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी वरिष्ठांचा आपण सल्ला घ्यावा. त्याचबरोबर अगदी साध्या निर्णयांसाठी देखील सल्ला घ्यावा. हा आठवडा तुम्हाला संभ्रमात टाकणारा आहे आणि तुमचे निर्णय चुकवणारा आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या व्यक्तींनी विशेष दक्षता बाळगावी. साडेसातीची तीव्रता या आठवड्यामध्ये वाढण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींनी पंधरा तारखेला कालभैरवाच्या आणि दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यावं आणि पांढरे वस्त्र अर्पण करावं.
मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा संमिश्र लाभाचा आहे, परंतु आठवड्याची सुरुवात तुमच्या आनंदानं होईल. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. कम्युनिटी मार्केट आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी येणारा हा आठवडा महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला उद्युक्त करणार आहे, परंतु कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना तुम्ही बळी न पडता महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्ही विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. आठवड्याचे शेवटचे दोन दिवस म्हणजे वीस आणि एकवीस हे दोन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. इतर दिवस म्हणजे पंधरा, सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस हे पाच दिवस तुमच्यासाठी अनुकूलता प्रदान करणारे आहेत. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला साथ देणारे आहेत. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा या आठवड्यामध्ये तुम्हाला पाठपुरावा करता येईल. साडेसातीमध्ये निर्माण झालेल्या ज्या प्रतिकूलता होत्या त्यावर तुम्हाला मात करता येईल. जे निर्णय तुमचे चुकलेले होते ते निर्णय पुन्हा सुधारण्याची संधी तुम्हाला यामध्ये मिळेल. विद्यार्थ्यांसाठी आणि गृहिणींसाठी हा आठवडा विशेष अनुकूलता प्रदान करणार आहे. व्यापार व्यवसायामध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये झालेली ही वाढ तुमचा आनंद आणि उत्साह वाढवणारी असेल. नवीन योजना आखण्यासाठी ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन वस्तू विकत घेणं, नवीन वाहन विकत घेणं, यंत्रसामुग्रीची खरेदी करणं, राहत्या घराशी निगडीत अडीअडचणी सोडवणं यासाठी येणारा हा आठवडा मीन राशीच्या व्यक्तींसाठी विशेष अनुकूलता प्रदान करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल. नवीन योजनांचा या आठवड्यामध्ये तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आठवड्याच्या सुरुवातीला येणाऱ्या पंधरा तारखेला दुपारी अडीच वाजेपर्यंत मीन राशीच्या व्यक्तींनी दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन निशिगंधाची फुलं अर्पण करावी आणि भाग्यवृद्धीसाठी प्रार्थना करावी. आणि अठरा तारखेला येणाऱ्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती मंदिरामध्ये जाऊन गणपती अथर्वशीर्षाचा पाठ करावा आणि गणपतीला जलाभिषेक करावा.